भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेच्या दिवशी केले जाणारे हरतालिकेच्या व्रताचे मोठे महत्त्व असते. हे व्रत करताना महिला शंकर आणि पार्वतीच्या मातीच्या मूर्तीची विधिवत पूजा आणि उपवास करतात. या दिवशी भगवान शिवाने देवी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारलं होतं. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी पाणी आणि अन्नाशिवाय उपवास करतात. अविवाहित मुलीही हे व्रत करतात. असं मानलं जातं की भगवान शिव आणि माता पार्वतीच्या कृपेने अविवाहित मुलींना योग्य वर मिळतो. अविवाहित मुली चांगला वर मिळावा म्हणून या दिवशी उपवास करतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कुटुंबाची प्रगती आणि समृद्धीसाठी हरितालिकेचं व्रत खूप महत्त्वाचं आहे असं मानलं जातं. हरितालिका व्रत हे कठीण व्रतांपैकी एक समजलं जातं. हरितालिका व्रताची पूजाविधी. हरितालिका व्रतामध्ये गणेश, शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. हरितालिकेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. सर्वप्रथम पूजेसाठी चौरंग फुलांनी सजवावा. चौरंगावर रंगीत वस्त्र घालावे. त्यावर कलश ठेवून बाजूला तांदूळ पसरवा. त्यावर पार्वतीची छोटी मातीची मूर्ती आणि शिवलिंग ठेवा. गणपती बाप्पांचा फोटो ठेवून बाप्पाची पूजा देखील करावी. उपलब्ध फळं, फुलं अर्पण करावी. गणेशाला दुर्वा अर्पण करतात. भगवान शंकराला फुलं, बेलपत्र अर्पण करतात आणि नंतर माता पार्वतीला शृंगाराचे सामान अर्पण केले जाते. यानंतर श्री गणेशाची आरती करतात. आरती झाल्यावर शिव आणि माता पार्वतीला नैवेद्य दाखवतात. यावेळी शिव पार्वती मानून एका दाम्पत्याची देखील पूजा करावी. आपल्या ऐपतीनुसार त्यांना अन्न, वस्त्र, दक्षिणा द्यावी. स्त्रियांना हळद कुंकू आणि वाण दान करावे. विवाहित महिलांसाठी हे व्रत खूप महत्त्वाचं आहे. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका किंवा हरितालिका असे म्हणतात. हे व्रत विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, ऐश्वर्य आणि सुखसमृद्धीसाठी करतात. हरितालिकेचं व्रत शंकर पार्वतीला समर्पित आहे.